नमस्कार. काय आपण एक विचार करताय, आपल्याला पीक बदलायचा विचार करताय, आपण सोयाबीन लागवड करताय, कपाशी लागवड करताय, मक्का लागवड करताय, या पिकाला लागणारा खर्च, या पिकाला लागणारी मजुरी, याचा या पिकाला मिळणारे भाव याला कंटाळले आहात, तर आपल्याकरता SHRI GAJANAN AGRO घेऊन येत आहे एक नवीन पीक, आपल्या भागात नवीन पीक म्हणता येईल त्याला, आणि ते आहे हळद. हे आपण बघू शकता हळद कशी आहे. तर ही सुनील बापू देशमुख, शिरसगाव देशमुख या गावाचे जे शेतकरी आहेत त्यांची हळद आहे आणि ही हळद आज इतर शेतकऱ्यांना खूप प्रेरणादायी ठरत आहे हळद लागवडी करता. याचं हे ज्वलंत उदाहरण आहे. जेव्हा आमचा प्रोग्राम झाला इथं पाचशे शेतकरी आले होते आणि हा हळदचा प्लॉट बघून आणि यांचं हे उत्पन्न बघून, ही क्वालिटी बघून की जिथं SHRI GAJANAN AGROच्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण मार्गदर्शन आणि पूर्ण प्रॉडक्ट वापरल्यानंतर जवळजवळ अडीचशे ते तीनशे क्विंटलपर्यंत उत्पादन या हळद प्लॉटचं येणार आहे. आणि हा प्लॉट फक्त चार तीस गुंठे आहे, चार क्विंटल सत्तर किलो इथं हळद लावलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांना हे खूप प्रेरणादायी यावर्षी ठरत आहे. तसंच आपण जर विचार करत असाल की बा आपल्याला SHRI GAJANAN AGRO यांच्या मार्गदर्शनातच हळद अद्रक लागवड करायची आहे, तर आम्ही आपल्याकरता घेऊन येत आहोत याची सुवर्ण संधी. आम्ही करणार आहोत आपल्या जमिनीची तपासणी, आपली जमीन योग्य आहे किंवा नाही आहे. त्यानंतर आम्ही पुरवणार आहोत आपल्याला ऑर्गॅनिक बेणं, ऑर्गॅनिक प्रॉडक्ट वापरलेले बेणं किंवा चांगल्या क्वालिटीचे बेणे, जेणेकरून आपला प्लॉट एकदम अतिउत्तम बनणार भविष्यात. आणि आपण सुद्धा असाच सुनील बापू देशमुख यांच्यासारखं नाव आपलं पंचकृषीत होईल आणि एवढं मी तुम्हाला निश्चितच सांगू शकतो. फक्त तुम्हाला एकच करायचं आहे, तुम्हाला SHRI GAJANAN AGROच्या नंबरवर कॉल करायचा आहे आणि मला स्वतः बोलवायचं आहे की बा जमीन पाहून घ्या म्हणून. आम्ही जमीन पाहायला येणार आपली, मग आपला जिल्हा कोणताही असो, आणि तिथं पूर्ण बेण्यापासून सर्व शेवटपर्यंत आपण आपल्या मार्गदर्शनात आपल्या इथले जे ब्रँडेड प्रॉडक्ट विकले जातात या प्रॉडक्टमुळे हा चमत्कार घडत असतो. कारण शेतकरी तर भरपूर आहेत, हळद तर भरपूर लोक लावतात, त्यांचं उत्पादन आज आम्ही बघतो. आपल्या जवळचं उदाहरण आहे, एक गाव आहे आपल्या इथं KHAMGAON तालुक्यात, तिथं सहा लोकांची हळद आहे. तीन लोकांनी आपला SHRI GAJANAN AGROची ट्रीटमेंट घेतलेली आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत. त्यांचा कंद आज रोजी दोन किलो अडीच किलोच्या पुढे आहे. आणि ज्या शेतकऱ्यांनी, जे इतर तीन शेतकरी आहेत त्यांनी फक्त बेसिक जे बेसल डोस होता सुरुवातीचा तोच आपल्याकडून टाकला, त्याच्यानंतर आपल्याकडे आले नाहीत. कारण काय की सांगणारे भरपूर असतात, मला माहिती आहे, मला नॉलेज आहे, तुम्ही ते एवढा खर्च कशाला करता, कमी खर्चात खूप चांगलं उत्पन्न होईल. परंतु आज ते शेतकरी पस्तावत आहेत. त्यांचा कंद हा चार ते पाच किलोचा, चार ते पाचशे ग्रॅमचाच आहे, चारशे ते पाचशे ग्रॅमचाच आहे. आणि हे जे झालेलं आहे, हा जो फरक दिसतोय हा फक्त कुठलेही प्रॉडक्ट वापरून हा फरक दिसणार नाहीये. याच्याकरता आपल्याला ब्रँडेड प्रॉडक्टच वापरावे लागतील, जेणेकरून आपलं उत्पादन जास्त होईल. चला तर आपण आता SHRI GAJANAN AGROला कॉल करायचा आणि त्यांच्याकडनं पूर्ण माहिती घ्यायची, त्यांना शेतावर बोलवायचं आणि त्यांच्याकडं चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे बेणे पण उपलब्ध करून घेत आहेत ते, तर त्यांच्याकडूनच आपण हे करायचं आहे. आणि जमीन आता उदाहरणार्थ इथंच दाखवतोय तुम्हाला, हे बघा आता बापूंचं जे शेत होतं, बापूंनी पूर्ण शेत हे आता हळद लावायची आहे या शेतात. इथं बापूंना दहा एकर किंवा आठ एकरचा प्लॅन करायचा आहे हळद अद्रकचा.
तर याच्यामध्ये जे करत आहेत बापूंनी पूर्ण शेत तयार करून घेतलेलं आहे. या पिकात आज रोजी बापूंकडे पाणी पण भरपूर आहे. म्हणजे बापूंचा जर बघितलं आपण तर बापूंच्या या शेतामध्ये, या क्षेत्रामध्ये पस्तीस एकरामध्ये आज सहा सात विहिरी आहेत आणि या सात विहिरींचं पूर्ण पाणी जर विचार केला तर पूर्ण पाणी यांना पुरू शकतं. हे निश्चितच कोणताही भाजीपाला म्हणा किंवा तीळ म्हणा किंवा मक्का म्हणा, कुठलेही पीक या ज्वारी म्हणा या या क्षेत्रात घेऊ शकले असते. परंतु यांना मी माहिती दिली की बा आपल्याला जर हळद लागवड करायची आहे, चांगलं उत्पादन घ्यायचं आहे तर जमीन ही चांगली नांगरून ठेवली पाहिजे आपण जानेवारी फेब्रुवारीपासून. आणि ती नांगरून ठेवलेल्या जमिनीत काय होणार की बा आपले जीवाणू जे असतात, जीवा चांगले पण बॅक्टेरिया असतात आणि वाईट पण असतात. तर वाईट बॅक्टेरिया हा मरून जाणार आहे, जो आपला निरुपयोगी आहे बॅक्टेरिया तो मरून जाणार आणि आपली जमीन एकदम चांगली होणार आहे, जेणेकरून आपल्याला हळद उत्पादन घेताना त्याची क्वालिटी त्याची चांगली आपल्याला मदत होणार. तर आपण पण असंच करा, ज्या शेतकऱ्यांना हळद लागवड करायची आहे त्यांनी कुठलंही पीक घेऊ नये, त्यांनी कोरी जमीन ठेवावी आणि नांगरून ठेवावी, तशी न ठेवता नांगरून ठेवावी. तूर असेल आपल्या शेतात, कपाशी असेल, सोयाबीनचं शेत असेल, खाली झालं असेल तर ज्यांना नियोजन करायचं आहे त्यांनी आताच नांगरून ठेवावी जमीन चांगली. आता बापूने तूर यातली काढलेली आहे, याच्यानंतर याच्यामध्ये नांगर चालणार आहे आणि हे नांगर करून चांगली ढेकलं तसेच ऊन खात पडणार आहेत आपल्या जमिनीमध्ये. तर हे मे पर्यंत पडणार आहेत आणि मे मध्ये आपण या मे पंधरा नंतर बापू लागवड करणार आहेत यावर्षी हळदची आणि अद्रकची. हळद आणि अद्रकचा प्लॅन चाललेला आहे. तर मी परत आपल्याला एक वेळ विनंती करतो की बा आपल्याला जर जास्त उत्पादन घ्यायचं असेल, पीक बदलायचं असेल तर SHRI GAJANAN AGRO KHAMGAON यांच्यासोबत संपर्क करा. आणि आपला नंबर आहे हळद अद्रकसाठी फक्त, दुसऱ्या पिकाकरता कृपया या नंबरचा उपयोग करू नये. नव्वद सत्तर नऊशे अकरा पाचशे पंचावन्न. परत एक वेळ सांगतो, नव्वद सत्तर नऊशे अकरा पाचशे पंचावन्न या नंबरवर कॉल करा, जेणेकरून वेळेत कॉल करा, म्हणजे जेणेकरून आम्हाला पण समजेल की बा बेणं लागतंय किती आपल्याला. कारण आज रोजी जवळजवळ चार हजार क्विंटल बेण्याची मागणी आपल्यापर्यंत झालेली आहे आणि अजूनही मागणी वाढतच आहे. जसं जसं शेतकरी भेटतायत तसे तसे अजून कमीत कमी चार ते पाच हजार क्विंटल बेणं आणखी लागू शकतं असा एक आम्हाला एक अंदाज येऊन राहिला आहे. आणि कृपया शेतकऱ्यांना मी एकच सांगू शकेल की बा म्हणतात ना, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमती, तसाच हा प्रकार आहे. तुम्ही जर बेणं चांगलं घेतलं, बियाणं चांगलं घेतलं तर तुम्हाला निश्चितच उत्पन्न, पीक चांगलं राहील, उत्पन्न चांगलं राहील. आणि या वर्षीची अशी एकदम बोगस कंडिशन आहे की हळदमध्ये आणि अद्रकमध्ये पण. कारण काय झालं की यावर्षी आम्ही जेव्हा फिरलो हिंगोली, रिसोड, हिंगोली, कळमनुरी, त्यानंतर वाशिम वगैरे त्या बेल्टमध्ये एवढे कंदसड लागलेली आहे की तिकडच्या शेतकऱ्यांचे आज रोजी मला पण बेण्यासाठी कॉल येतात की भाऊ तुमच्याकडं ऑर्गॅनिक बेणं आहे, चांगलं बेणं आहे, आम्हाला बेणं मिळेल का? तर मी त्यांना नाही सांगतोय, कारण मला आपल्या शेतकऱ्यातील, आपल्या भागातील जे शेतकरी आहेत त्यांना ते बेणं पुरवायचं आहे. आणि मी लगातार ते चांगले प्लॉट आहेत त्या प्लॉटपर्यंत जाऊन तिथं कंद बघून आपण बेण्याची निवड करून तो प्लॉट आपल्याकरता रिझर्व्ह ठेवत आहे. फक्त शेतकऱ्यांना एकच विनंती आहे की हे बुवा बियाणं नाही आहे की तुम्ही जूनमध्ये लागवड करायची तर मे पंधरा नंतर खरेदी करू शकाल, हे बेणं आहे.
कारण काय आहे की जेव्हा आपण हळद लागवड करतो तर हळद जेव्हा पिकवतात तर हळद पिकवल्यानंतर जे म्हणजे बॉईल करायची वेळ असते ही एक ठराविक पिरियड असतो, त्या पिरियडमध्ये बॉयलर येतात, त्या पिरियडमध्ये बॉईल केल्या जाते. आणि जर बॉईल करणारे बॉयलर आपल्याकडे फार कमी असल्यामुळे किंवा घरोघरी बॉयलर नसल्यामुळे, गावात बॉयलर नसल्यामुळे बाहेर गावून बॉयलर येतात, तर ते बॉयलर जर निघून गेले तर परत ती हळद बॉईल होत नाही आणि बॉईल जर हळद झाली नाही तर त्या शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तर तुम्ही तुम्हाला जर हळद लागवड करायची असेल किंवा अद्रक लागवड करायची असेल तर कृपया जो नंबर दिलेला आहे नव्वद सत्तर नऊशे अकरा पाचशे पंचावन्न या नंबरवर कॉल करा आणि आपलं बेनं बुक करून घ्या. आणि किंवा ज्या शेतकऱ्यांकडे बेनं बुक आपण सांगणार आहे की बा तुम्ही या गावातील या शेतकऱ्यांकडे बेनं बुक करू शकता, तर त्यांना ॲडव्हान्समध्ये पैसे देऊन ठेवा, जेणेकरून आपलं बेनं रिझर्व्ह राहणार. आणि आता हळद काढणी सुरू होणार आहे, म्हणजे फेब्रुवारीपासून काढणी सुरू होणार आहे, फेब्रुवारी एंडिंग किंवा पंधरा फेब्रुवारी नंतर, किंवा बऱ्याचशा शेतकऱ्यांनी आता पण हळद काढलेली आहे तर त्यांचं बेनं नाही मिळू शकणार ज्यांनी काढलेली आहे त्यांचं, पण ज्यांचं बेनासाठी प्लॉट आहेत किंवा चांगले प्लॉट आहेत ते आपण नाव त्यांची नोंद करून ठेवली आहे, कोणते कोणते कोणत्या गावाला कोणते प्लॉट चांगले आहेत, कोणत्या कोणत्या भागात प्लॉट चांगले आहेत, तर त्यांचं बेनं आपण आपल्याकडे बुक करून घेणार आहोत. आणि शेतकऱ्यांना जर इच्छा असेल लागवड करायची तर ही सुवर्ण संधी तुम्ही गमवू नका, हीच मी आपल्याला विनंती करेल. कारण काय आहे की तुम्ही यावर्षी एकच एकर लावा, एक एकरमधून जर तीनशे क्विंटल किंवा अडीचशे क्विंटल जर उत्पन्न झालं तर भाव जर बघितले आणि किंवा आपण जर बॉईल केलेले हळदचे भाव बघितले तर आज वीस ते पंचवीस हजार रुपये क्विंटलचे बॉईलचे बॉईल केलेल्या हळदचे रेट आहेत. आणि एका एकरात जर आपण मिनिमम जर पकडलं की बा तुम्हाला दोनशे क्विंटल झाली तर चाळीस ते पन्नास क्विंटल तुम्हाला बॉईल केलेली हळद मिळणार आहे. चाळीस ते पन्नास क्विंटल म्हटल्यानंतर आज रोजी वीसही किंवा जाऊ द्या किंवा पंचवीसही जाऊ द्या, आपण जर पंधराच हजार रुपये भाव पकडले तरी चाळीस गुणिला पंधरा सहा लाख रुपये एका एकरात आपले होऊ शकतात. आणि श्री गजानन ॲग्रोच्या मार्गदर्शनात ज्यांना पहिल्यापासून शेवटपर्यंत करायचं आहे त्यांनी कृपया नव्वद सत्तर नऊशे अकरा पाचशे पंचावन्न या नंबरवर कॉल करावा. मधात सोडणाऱ्यांना असं उत्पन्न बसू शकणार नाही, कारण आपल्याजवळ एक उदाहरण आहे एक गाव की जिथं आज रोजी फक्त चारशे ते पाचशे ग्रामचा कांदा आहे आणि जे आपल्या ट्रीटमेंटमध्ये पूर्ण हे करतायत, ज्यांनी आपली ट्रीटमेंट घेतलेली नाही आहे त्यांचा चारशे ते पाचशे ग्रामचा कांदा आहे आणि जे पूर्ण ट्रीटमेंट श्री गजानन ॲग्रोची पहिल्यापासून शेवटपर्यंत आहे त्यांचा आज रोजी दोन किलो अडीच किलोच्या पुढे कांदा आहे, तो शेवटपर्यंत तीन किलो क्रॉस करू शकतो, ही आम्हाला एक आशा आहे त्या कांदाची. आणि हाच याच जो गोष्टी आहेत श्री गजानन ॲग्रोच्या जे गुडविल आहे याचा फायदा बरेचसे शेतकरी आता घ्यायला लागलेले आहेत. यावर्षी नाही नाही म्हणता म्हणता चार हजार क्विंटलचं बेणं पहिल्याच वर्षी आपल्याकडे बुक झालेलं आहे. आणि असंच करत शेतकऱ्यांचं चांगलं उत्पादन वाढव, आम्ही त्यांची सेवा आमच्या हातून अशीच घड.